नमस्कार, मी मारुती केंद्रे तुमच्यासाठी खूपच सुंदर आज आणखी एक प्रॉपर्टी नवीन प्लॉटिंगमधला आणलेला आहे. हा दिसत असलेला अंबाजोगाई रोड आहे. हे MIT कॉलेजच्या समोरचा ब्रिज आहे. तुम्हाला ह्या रोडपासून 500 मीटर अंतरावर असलेले नवीन प्लॉटिंगमधला साईटवर आपण आज जाणार आहोत. हा आतमध्ये आलेला रस्ता आहे. हा 30 फुटाचा रोड आहे. या साईडवर येण्यासाठी दोन रस्ते आहेत. ते मेन रोडपासून डायरेक्ट साईडवर येत असतात की बाजूलाही वस्ती दिसत असलेली नवीन वस्ती क्रीम एरिया आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकता ते 30 फुटाचे रोड असलेली ही समोर ड्रेनेज व लाईटचीही सुविधा केलेली आहे. ही 2 एकरमधली प्लॉटिंग आहे. खूपच सुंदर अशी प्लॉटिंग आहे. यामध्ये हा समोर दिसत असलेला 30 फुटाचा रोड आहे. दोन रोडचेही प्लॉट यामध्ये शिल्लक आहेत. सातपाणी येणे असलेला हा प्लॉट आहे. तर तुम्ही यामध्ये पाहू शकतात की बाजूला पलीकडे वस्तीच आहे, मध्ये 1-2 एकरची जागा आहे आणि सातपाणी येणे प्लॉटिंग आहे. यामध्ये दोन रोडचे शिल्लक असलेले ग्रीन बेल्टला लागून असलेले प्लॉटही शिल्लक आहेत आणि 1000 स्क्वेअर फुटापासून ते पुढे या प्लॉटिंगचे हे आहेत. या प्लॉटिंगचे रेट आपण 2600 पासून ते पुढे दिलेले आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या या मोबाईल नंबरवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉलही करू शकता व अधिक माहितीसाठी या संपर्क या बाकीच्या कोणत्याही बुकिंगसाठी तुम्ही संपर्क करू शकता. पाहू शकतात की समोर दिसत असलेली वस्ती आणि आपल्या या साईडचा डिस्टन्स खूपच कमी आहे. तर लवकरात लवकर येऊन छोटा आपल्या घरासाठी प्लॉट बुक करू शकता. 2-2.5 फुटावर इथं मुरुम आहे. धन्यवाद.